महाराष्ट्र राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला असून राज्यामध्ये सर्वत्र महायुतीचा झेंडा फडकत आहे. 288 जागा असलेल्या महाराष्ट्र विधानसभेसाठी 175हूनही अधिक जागांवर महायुतीचा झेंडा फडकत आहे. भाजप आणि महायुतीला राज्याच्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 विधानसभा मतदारसंघांवर महायुतीचे उमेदवारांची आघाडी आहे. त्यात अत्यंत महत्त्वाच्या अशा खामगाव विधानसभा मतदारसंघात आकाश फुंडकर यांनी 8व्या फेरीनंतर सुमारे 11,000 मतांची आघाडी घेतली आहे. त्यामुळे आघाडीचा ट्रेंड पाहता संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचे सरकार स्थापन होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. सान दैनिक khabre shyamtakसाठी अशोक जसवानी, खामगाव. मलकापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे चैनसुख संचेती यांनी प्रचंड आघाडी घेतली आहे, तर जळगाव जामोद मतदारसंघातून आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आघाडी घेतलेली आहे.